आज माझ्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त खास दक्षिण भारतीय स्टाईलमध्ये इडली चटणी आणि सांबार बनवित आहे. पहा संपूर्ण सोपे आणि चविष्ट रेसिपी या व्हिडिओमध्ये. इडली बॅटर करता मी घेतले आहे तीन वाट्या तांदूळ आणि एक वाटी उडद डाळ आणि त्याचे थोडी लहान वाटी पोहे आणि हे सगळं स्वच्छ धुवून घेते आहे आणि थोडीशी त्याच्यामध्ये मेथी दाणा पण टाकते आहे. सहा तास तास भिजत घालायचे आहे आणि स्वच्छ पाण्याने, भरपूर पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्या झाडांना टाकलं तर खूप नॅचरल फर्टिलायझरचं पण काम करत आहे. तर बघू शकता तुम्ही, आता उडदाच्या डाळीमध्ये थोडंसं आपल्याला मेथी दाणा टाकायचा, त्याच्यामुळे काय होते छान त्याला बॅटर पण फुलतो आणि हेल्थ केअरसाठी पण छान राहतं आणि फर्मेंट व्हायला पण मदत मिळते. आता पाच सहा तासासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे आणि नंतर आता बघू शकता छान आता हे भिजलेलं आहे. आता आपल्याला कमी पाण्यामध्ये आणि उडदाच्या जे डाळीचं पाणी त्याच पाण्याने आपल्याला मिक्सरमधून ते काढायचं आहे आणि आपल्याला जास्त पाणी नाही टाकायचं आहे इडलीमध्ये बॅटर फिरवताना मिक्सरच्या. तर बघू शकता आहे, तर छान डाळ आपल्याली झालेली आहे आणि मेथीचं पाणी त्याच्यात छान मिक्स झालेलं आहे आणि आपल्याला बारीकच काढायचं आहे मिक्सरमधनं आणि आणि छान बॅटरला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बॅटर खूप मोठे थोड्या प्रमाणामध्ये आहे तर मी दोन गंजामध्ये काढून घेते आहे, नाहीतर का होते आपलं हे डबल बॅटर होते आणि ओव्हरफ्लो होऊन जाते. एक तर मोठा डबा घ्यायचा, नाहीतर मी हाफ हाफ करून दोन गंजामध्ये ठेवलं होतं. तर बघू शकता सकाळी किती छान बॅटर फुललं आहे. तुम्हाला जर पोहे टाकायचे नसेल तर नाही टाकू शकता, चालेल. मी ऑप्शनल म्हणून पोहे टाकलेले आहे आणि आपलं बॅटर खूप छान झाले आहे. यामुळे काय होतं इडली पण छान हलकी बनते आहे. तर बघू शकता छान फर्मेंट झालेलं आहे, एकदम हलकं आणि स्पंजी. आता आपल्याला थोडं मीठ टाकायचं आहे आणि जर तुम्हाला जर सोडा टाकायचा तुम्ही टाकू शकता, पण मी थोडासा सोडा टाकते आहे, तशी गरज नाही आहे, पण त-, सर्वजण टाकतात म्हणून मी पण थोडंसं खाण्याचा सोडा टाकते, त्याने आपली अजून इडली छान हलकी होते. पण आपल्याला खूप नाही टाकायचं आहे, भरपूर बॅटर आहे. आणि आता आपल्याला इकडे सांबाराची तयारी करायची आहे. त्यात लसण, अद्रक, थोडा कांदा मी फिरून घेतला मिक्सरमधनं आणि थोडासा जाडा कांदा. इकडे तेल ठेवलं आहे कुकरमध्ये आणि आपण हा डायरेक्टच साऊथ इंडियन टाईपच आपल्याला बनवायचा आहे. याच्यामध्ये मोहरी आणि जिरं हे फोडणीला घालते आहे तेलामध्ये आणि हिंग, कढीपत्ता, सुकी मिरची आणि आपला कांदा हे सगळं आपल्याला फोडणीत घालायचं. आणि मी ही आधीच दहा पंधरा मिनिट भिजवलेला तुरीची डाळ आणि यावेळेस मी चण्याची डाळ टाकलेली आहे. नु-, नुसती चण्याची आपल्या तुरीची डाळ पण आपण करू शकतो. आता फोडणी छान आपल्याला बनवायची आहे.
आणि याच्यामध्ये मी लसण, अद्रक, हिरवी मिरची आणि थोडासा कांदाची मी पेस्ट करून घेतली आहे आणि वेगळा पण कांदा टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता आहे. आणि आपल्याला लांब लांबच चिरायचा आहे कांदा आणि छान लसण अद्रकची पेस्ट होऊ द्यायची आहे. टमाटर टाकायचे आहे आणि आपल्या घरी जेवढ्या भाज्या असेल थोड्या थोड्या भाज्या पण टाकू शकते. मी गाजर आणि वांगं टाकत आहे, टोमॅटो, तुम्ही शेंगा पण टाकू शकता ड्रमस्टिकच्या. आणि ही भिजवलेली डाळ आता छान याला होऊ द्यायचं आहे, फोडणी द्यायची आहे. माझा थोडा व्हिडिओ स्किप झालेला आहे कारण मुलाचा वाढदिवस आहे आणि कामं भरपूर असतात. थोडंसं मिरची पावडर आणि मसाला आणि हळद हे थोडंसं स्किप झालेलं आहे, तर बघू शकता आहे. आणि मी सांबार मसाला न टाकता गरम मसाला टाकलेला आहे, तुम्ही सांबार मसाला पण टाकू शकता. आणि मिक्सरमधलं थोडंसं याचं पाणी टाकत आहे आणि हा थोडा थोडा देर होऊ द्यायचा. आणि कुकरला छान झाकण लावून नॉर्मल आपल्याला तीन सीट्या जसं आपण काढतो वरणाच्या, बस आपल्याला तसंच उकळून घ्यायचं आहे. आणि शिजवताना पण सांबार मसाला टाकणं खूप जरुरी आहे कारण टेस्ट छान येते. साऊथमध्ये असाच प्रकारचं सांबार बनवतात आणि हा सांबार टेस्ट खूप छान बनत आहे. आता तीन चार सिटी आपल्याला होऊ द्यायची आहे. आणि इकडे आपल्याला चटणीची तयारी करायची आहे. ही खूप स्पेशल चटणी आहे. थोडासा माझा व्हिडिओ क्लिप इकडे तिकडे झालेली आहे कारण सकाळची घाई आणि आम्हाला दर्शनाला पण जायचं होतं मंदिरामध्ये, तर नाश्त्याला खूप घाई होत होती, त्याच्यामुळे माझा व्हिडिओ थोडासा खूप घाईत करत आहे. तर बघू शकता मी एकीकडे इडल्या लावल्या, एकीकडे सांबार होतं आणि लगेच मी चटणीची पण तयारी करत आहे. तर बघा आता तीन चार सीट्या झाल्यानंतर सांबार छान हे घट्ट झाला होता, तर मी पाणी टाकून त्याला छान उकळू दिलेला आहे. आता बघा ही स्पेशल चटणी आहे, याच्यामध्ये ओलं नारळ फ्रेश घेतला आहे आणि आपल्याला ही जी रोस्टेड डाळ असते जेव्हा आपण चिवड्यामध्ये टाकते ती डाळ घ्यायची आहे, अद्रक आणि थोडं जिरं आणि हिरवी मिरची, बस एवढंच आपल्याला टाकायचं आहे. आणि ही चटणी खूप फेमस आहे साऊथमध्ये आणि ही चटणी खूपच छान लागते. मी प्रत्येक वेळेस अशीच चटणी बनवते. याच्यामध्ये लसूण नाही पडत आहे, फक्त अद्रक टाकायचं आहे चवीनुसार आणि जिरं, आणि आपल्याला छान मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तिखट पाहिजे असेल तुम्ही तिखट टाकू शकता या थोडंसं कोथिंबीर पण टाकू शकता, त्यांनी कलर चेंज होतं. पण हा एक व्हाईट चटणी, हिरवी चटणी पण आपण सांबार जर टाकला तर हिरवी चटणी पण बनवू शकते, तो पण एक वेगळा प्रकार बनवू शकते याच्यामध्ये जर आपण ॲड केलं तर. तर बघू शकता सांबार आणि चटणी खूप छान झालेली आहे आणि घरचा मी मसाला टाकला तरी सांबाराची टेस्ट छानच झाली आहे आणि आपल्या इडल्यासुद्धा खूप स्पंजी झालेले आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जरूर शेअर करा. तर बघू शकता आहे खूप मस्त झालेला आहे आणि मुलाला तर खूप.